सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद अध्याय सतरावा भाग चौथा आणि शेवटचा. सोने पंधराच्या दराचे म्हणजे शंभर नंबरी असले तरी त्यास जेव्हा राजमुद्रेची अक्षरे प्राप्त होतात तेव्हाच ते ज्याप्रमाणे चालते त्याची किंमत होते. स्वच्छ, थंड व सुगंधी असे पाण्याचे प्रकार सुख देणारे असतात, परंतु त्या पाण्यात पवित्रपणा तीर्थाच्या संबंधाने येतो. नदी वाटेल तितकी मोठी का असेना, परंतु गंगा जेव्हा तिचा अंगीकार करील तेव्हाच अर्जुना तिचा समुद्रात प्रवेश होईल. त्याप्रमाणे अर्जुना, सात्विक कर्माला मोक्षाच्या भेटीला येत असताना ज्याच्या योगाने विघ्न येत नाही ते वेगळेच आहे. हे देवाचे बोलणे ऐकता क्षणी अर्जुनाच्या अंतःकरणात उत्कंठा मावेना व तो म्हणाला, देवांनी कृपा करून ते मला सांगावे. तेव्हा सर्व कृपाळुवांचे सार्वभौम राजे श्रीकृष्ण परमात्मा म्हणाले, ज्याच्या योगाने त्या सात्विक कर्माच्या आटोक्यात ते मोक्षरूपी रत्न येते ते ऐक. ओम तत् सत असा तीन प्रकारचा ब्रह्माचा नामनिर्देश श्रुतीने सांगितला आहे. या नामाच्या योगाने पूर्वी प्रजापतीने ब्राह्मण, वेद आणि यज्ञ निर्माण केले आहेत. तरी जे परब्रह्म आरंभरहित असून जगात जगाचे उत्पत्ती स्थान व विश्रांती स्थान आहे त्याचे एक नाव तीन प्रकारचे आहे. परंतु अविद्या समुदायरूपी रात्रीत सापडलेल्या जीवांनी ब्रह्मास ओळखावे एवढ्यासाठी श्रुतींनी त्या परब्रह्मास जी खूण केली ते त्या ब्रह्माचे नाव होय. नुकतेच जन्मास आलेले मूल आपल्या बरोबर नाव घेऊन येत नाही, परंतु त्या मुलाला ठेवलेल्या नावाने हाक मारली असता ते ओ देत उठते. संसार दुःखाने शिणलेले जीव ब्रह्माकडे आपले दुःख निवेदन करण्याकरता येतात. त्या जीवांना ज्या नावाने ब्रह्म ओ देत उठते तो हा संकेत नामरूपी खूण होय. जीवाचा व ब्रह्माचा फार काळापासून अबोला आहे, तो नाहीसा व्हावा व ते ब्रह्म अद्वैतपणे जीवास भेटावे म्हणून वेदरूपी बापाने सर्व जीवाची दया मनात घेऊन हा नाममंत्र शोधून काढला. मग वेदाने दाखवलेल्या ज्या एका नामाने ब्रह्मास हाक मारली असता ते ब्रह्म वृत्तीच्या मागे असूनही वृत्तीच्या पुढे उभे राहते. परंतु वेदरूपी पर्वताच्या शिखरावर असल्या असलेल्या उपनिषदाच्या अर्थरूपी शहर शहरात जे परब्रह्माच्या एका पंक्तीला आहेत त्यांनाच हे नाममहात्म्य कळते. हे देखील राहू दे. ब्रह्मदेवामध्ये जी सृष्टी उत्पन्न करण्याची शक्ती आहे ती ज्या एका नामाच्या आवर्तनाने आली आहे. परंतु सृष्टीच्या आरंभापूर्वी हे वीरोत्तमा अर्जुना, ब्रह्मदेव एकटा वेड्यासारखा गोंधळलेला असा होता. मला ईश्वराला तो ओळखत नव्हता अथवा सृष्टी करण्याचे सामर्थ्यही नव्हते. तो ज्या एका नामाने समर्थ केला त्या नामाच्या अर्थाचे अंतःकरणात चिंतन केल्यामुळे आणि ज्या नामाच्या त्या शब्दांचा ओम तत् सत जप केल्यामुळे त्याला ब्रह्मदेवाला सृष्टी उत्पन्न करण्याची योग्यता आली. तेव्हा त्याने ब्राह्मण लोक उत्पन्न केले व त्यांना आचरणाची पद्धत शिकवणारे वेद दिले आणि यज्ञासारखा धंदा कर्म उदरनिर्वाहार्थ उत्पन्न केला. नंतर किती असंख्य लोक ब्रह्मदेवाने उत्पन्न केले हे कळत नाही व त्या उत्पन्न केलेल्या लोकांना तिन्ही भुवने हे ब्रह्मदेवाने दिलेले इनाम झाले. असे ज्या नाममं नाममंत्राने ब्रह्मदेवाला थोर केले त्याचे स्वरूप तू ऐक, असे लक्ष्मीचा भर्ता श्रीकृष्ण म्हणाला. तरी सर्व मंत्रांचा राजा तो ओम, ते त्या नावातील पहिले अक्षर समजा. तत् हे दुसरे अक्षर होय व सत हे तिसरे अक्षर आहे. याप्रमाणे ओम तत् सत या रूपाने ब्रह्माचे हे नाम तीन झाले आहेत. या सुंदर फुलाचा वास उपनिषदे घेतात आणि उपनिषदांनी याचा चांगला विचार केला आहे. जेव्हा सात्विक कर्म या नामाची मिळून चालते, म्हणजे जेव्हा सात्विक कर्म या ब्रह्मनामाच्या विनियोगासहित होते, तेव्हा ते सात्विक कर्म मोक्षाला घरचा चाकर करते. कापुराचे दागिने दैव आणून देईल, परंतु बाबा ते दागिने अंगावर कसे घालावे हे समजण्याचीच अडचण आहे. याप्रमाणे सत्कर्म करण्याचा आरंभ केला जाईल आणि ब्रह्मनामही उच्चारले जाईल, परंतु विनियोगाचे रहस्य जर समजले जाणार नाही तर साधूचे समुदाय आपण होऊन घरी आले असताही त्यांचा आदर सत्कार कसा करावा हे न समजून जर गैररीतीने त्यांच्याशी वर्तन केले तर पुण्यक्षय होतो. अथवा चांगला एक शृंगार करण्याकरता सोन्याचे व जडावाचे दागिने एके ठिकाणी गोळा करून त्याची गाठोळी जशी गळ्यात अडकवावी त्याप्रमाणे मुखाने ब्रह्मनामाचा उच्चार करतो आणि हाताने सात्विक कर्म करतो, परंतु योजनेच्या हातोटीशिवाय ते कर्म निष्फळ होते. विचार कर अर्जुना, जवळ अन्नही तयार आहे आणि भूक देखील लागली आहे, तरी तान्ह्या मुलाला जेवावे कसे हे कळत नसल्याने जसा उपवासच घडेल. अथवा अर्जुना, तेल, वात व अग्नी ही एकत्र आली असता जर दिवा लावण्याची युक्ती माहीत नसेल तर प्रकाश होणार नाही. त्याप्रमाणे वेळेवर योग्य कर्म करण्याचा प्रसंग आला व त्या कर्मसंबंधाचा मंत्रही आठवला, परंतु ते सर्व विनियोगा वाचून व्यर्थ आहे. म्हणून तीन शब्दांचे जे हे एक परब्रह्माचे नाव आहे, या ब्रह्मनामाचा कर्माच्या ठिकाणी विनियोग कसा करावा ते तू ऐक. म्हणून नेहमी ब्रह्मवाद्यांच्या मोक्षार्थी मनुष्याच्या शास्त्राला अनुसरून होणाऱ्या यज्ञ, दान, तप इत्यादी क्रिया ओम अक्षराचा उच्चार करून सुरू होत असतात. तरी या नामाची जी तीन अक्षरे आहेत ती कर्माच्या आरंभी, मध्ये व शेवटी या तीन ठिकाणी योजावी. अर्जुना, हीच एक हातोटी घेऊन ब्रह्मवेत्ते ब्रह्मसाक्षात्काराला प्राप्त झाले. शास्त्राला जाणून जे बोलतात ते आपले ब्रह्माशी ऐक्य होण्याकरता यज्ञादिक कर्माचा त्याग करत नाहीत. ते पुरुष कर्माच्या आरंभी तर ध्यानाने ओंकार सिद्ध करतात.
त्या ध्यानाने ओंकार सिद्ध झाल्यावर व नंतर ओंकाराचा उच्चार स्पष्ट केल्यावर मग ते कर्माच्या आचरणाला लागतात. अंधारामध्ये जसा केव्हाही न विझणारा दिवा अथवा अरण्यातून बरोबर पोहोचविण्याला जसा सामर्थ्यवान सोबती असावा, त्याप्रमाणे कर्माच्या आरंभी ओंकार समजावा. कर्मारंभी ओंकाराची योजना केली असता ते कर्म निर्विघ्नपणे पार पडते. धर्माने मिळवलेले पुष्कळ द्रव्य वेदात सांगितलेल्या योग्य देवतेला अर्पण करण्याच्या हेतूने ब्राह्मणद्वारा अथवा अग्निद्वारा यज्ञ करतात. आह आहवनीयादी अग्नीत त्या त्यागात्मक हवनाने यज्ञ करतात, परंतु विधानात निष्णात होऊन करतात. फार काय सांगावे, अनेक यज्ञ चांगल्या तऱ्हेने पार पाडून ज्या ज्या उपाधींचा, देहाहंकाराचा वगैरे आपल्यास उपसर्ग होत असेल त्यांचा त्याग करतात. अथवा न्यायाने धर्माने मिळवलेल्या व पवित्र अशा आपल्या मालकीच्या जमिनी वगैरे मालमत्तेचे शुद्ध अथवा देशकाल व पात्राचे ठिकाणी दान देतात. अथवा अर्जुना, एकांतराने, कृच्छ्राने, चंद्रायणाने अथवा मासोपवासाने शरीर शोषण करून तप करतात. याप्रमाणे यज्ञ, दान, तपे ही बंधरूप म्हणून प्रसिद्ध आहेत खरी, परंतु त्यांच्या आरंभी प्रणवोच्चार केला असता तीच यज्ञादिक कर्मे त्या करणाऱ्याला मोक्ष सोपा करून देतात. जमिनीवर ज्या नावेचे ओझे वाटते त्याच नावेच्या योगाने पाण्यात चांगले तरता येते. त्याप्रमाणे बांधणारी कर्मे करूनच त्या नामाच्या योगाने सुटका होते, म्हणजे मोक्ष मिळतो. परंतु आता हे राहू दे. अशा तऱ्हेने या यज्ञदानादिक क्रिया ओंकाराच्या सहाय्याने चालू होतात. त्या क्रिया जेव्हा फळामध्ये अल्पसा प्रवेश करू पाहतात तेव्हा पहा की त्या कर्मफलाचे ठिकाणी ते पुरुष तत्शब्दाचा विनियोग करतात. म्हणजे तत्शब्दाने बोधित होणारे जे ब्रह्म त्याला फळासह कर्म अर्पण करतात. मोक्षाची इच्छा करणारे फलाची अपेक्षा न धरता यज्ञ, तप आणि दान यांच्या विविध क्रिया तत् अक्षराचा प्र उच्चार करून करीत असतात. फलाच्या ठिकाणी तत्शब्दाचा विनियोग करतात. जी वस्तू सर्व ही जगापलीकडे आहे, जी एक वस्तू सर्वांचाही द्रष्टा आहे आणि जी सर्वांच्या पलीकडे आहे ती वस्तू तत्शब्दाने सांगितली जाते. हे अर्जुना, ते तत् नामाचे ब्रह्म सर्वांच्या आरंभीचे आहे असे याचे चित्तात ध्यान करून मग उच्चारानेही स्पष्टतेस आणतात. तत् असा असा स्पष्ट उच्चार करतात आणि ते म्हणतात की या सर्व यज्ञादिक क्रिया फळासह त्या तत्स्वरूप ब्रह्मालाच होत अर्पण असोत, आम्हाला भोगावयाला काही उरू नये. याप्रमाणे तत्शब्दात्मक ब्रह्माने तत् असा ब्रह्मनामाचा उच्चार करून व तेथे तत्शब्दाने दर्शविलेल्या ब्रह्माचे ठिकाणी कर्मे अर्पण करून न मम माझी नाही या शब्दाने अंग झाडतात, आपला व कर्माचा संबंध तोडतात. आता ओंकाराच्या विनियोगाने ज्या कर्माचा आरंभ झाला आहे व तत्शब्दाच्या विनियोगाने जे ब्रह्मार्थ ठिकाणी अर्पण केले आहे, अशा प्रकारे ज्या कर्माला ब्रह्मत्व आले आहे ते कर्म ब्रह्मरूप झाले आहे खरे, परंतु तेवढ्याने संपत नाही. कारण ब्रह्मरूप झालेले कर्म व कर्ता यात भेद राहतो म्हणून, कारण कर्ता आपल्याला ब्रह्माहून वेगळा समजतो म्हणून. मीठ अंगाने पाण्यात विर पाण्यात विरते, परंतु मिठाचा खारटपणा पाण्याहून वेगळा राहतो. त्याप्रमाणे कर्म जरी ब्रह्माकार झाले तरी कर्ता वेगळा उरतो, हे द्वैत भासते. आणि जसजसे द्वैत उत्पन्न होते तसतसे संसार भय प्राप्त होते. देव आपल्या तोंडाने व वेदाच्या द्वारा हे बोलत आहेत. म्हणून जे ब्रह्म दुसरेपणाने आहे ते आत्मत्वाने अनुभवास येईल ही उणीव काढण्याचे उद्देशाने देवाने सत शब्द ठेवला आहे. तर ओंकार व तत्कार यांच्या विनियोगाने जे कर्म शरीरात ब्रह्मरूप केलेले आहे व ज्या कर्माची प्रशस्त, श्रेष्ठ वगैरे शब्दांनी स्तुती केली आहे त्या प्रशस्त कर्माचे ठिकाणी सत शब्दाचा विनियोग आहे तोच ऐका. तो आहे तसा सांगतो. कर्ता सद्रूप ब्रह्मरूप होण्याकरता व व्यंगसहित कर्म अव्यंग होण्याकरता सत अक्षराचा उपयोग करतात. तसेच हे पार्था, ओंकार तत्कारांनी युक्त अशा प्रशस्त कर्माचे ठिकाणी सत शब्दाचा उपयोग करतात. तर या सत शब्दाने असत पदार्थ मात्राचा निरास करून सत्तेचे ब्रह्माचे निर्दोष स्वरूप दाखवले जाते. ज्या सत्तेचे स्वरूप देशाने अथवा कालाने बदलणे जाणत नाही व जी सत्ता आपण आपल्या ठिकाणी अखंडित आहे, हे जेवढे साकार जगत दिसत आहे तेवढे असत असल्या कारणाने जी ब्रह्मवस्तू ते जगत नाही असे पाहिल्याबरोबर अनुभवल्याबरोबर ज्या ब्रह्मवस्तूच्या स्वरूपाचा आश्रय मिळतो, सर्वात्मक ब्रह्म झालेले जे प्रशस्त कर्म त्याचे त्या सतसंज्ञक ब्रह्माशी ऐक्य करून त्यास आपल्यासह अद्वैत अनुभवाने पहावे. तर ओंकार व तत्कार यांनी जे कर्म ब्रह्मस्वरूप झाल्याचे दाखवले ते गिळून ते कर्म ब्रह्मस्वरूप झाले खरे, पण ते कृत्य करणारा मी वेगळा आहे ही भावना नाहीशी करून एकदम ब्रह्म मात्रच व्हावे, असा हा सत शब्दाचा अंतरंग विनियोग समज असे श्रीकृष्ण म्हणतात. अहो, मी ज्ञानदेव असे म्हणत नाही अथवा असे माझे म्हणणे आहे असे जर मी म्हटले असते तर भगवंताहून मी वेगळा आहे असे होऊन त्याचे स्वरूपात द्वैत उत्पन्न झाल्याचा दोष घडला असता व भगवत स्वरूपाचे ठिकाणी द्वैत उत्पन्न करणे हाच कमीपणा आला असता. आता हा सतशब्द आणखीही एक प्रकाराने जो सात्विक कर्मावर उपकार करतो तो ऐक. तर सत्कर्मे ही आपापल्या अधिकाराप्रमाणे चांगली चालली असली तरीपण जेव्हा ती एखाद्या अंगाने कमी पडतात तर ज्याप्रमाणे एक अवयव कमी असल्याने सर्व शरीर शरीराचे सर्व व्यापार थांबते अथवा चाक वगैरे एखाद्या अवयव नसलेल्या रथाची गती बंद पडते, त्याप्रमाणे असे समज की ज्या वेळेला एकच गुण एखादे अंग नसल्याकारणाने सत्कर्मच असत्कर्मपणा धारण करते तेव्हा ओंकार व तत्कार यांनी चांगल्या प्रकारे सहाय्य केलेला हा सत शब्द कर्माचा जीर्णोद्धार करतो. हा सतशब्द आपल्या सत्पणाच्या सामर्थ्याने ते कर्माचे असत्पण नाहीसे करतो व त्या कर्माला सत्पणाला व्यवहाराला आणतो. रोग्याला जशी दिव्यौषधी मिळाली असता तो जसा निरोगी होतो अथवा धैर्य खचलेल्या मनुष्याला जसे साह्य मिळाले असता त्यास पुन्हा धैर्य येते, त्याप्रमाणे न्यून झालेल्या कर्माला सतशब्द पूर्ण करणारा आहे असे समज. अथवा काही चुकीने कर्म आपली मर्यादा सोडून निषिद्ध वाटेला पडले, एखाद्या वाटेने नेहमी चालणारा मनुष्यही ती वाट चुकतो. परीक्षकाच्या पदरात नजरचुकीने अखेर म्हणजे खोटे पडते. व्यवहारामध्ये काय घडत नाही, व्यवहारात कोणती चूक घडत नाही. म्हणून त्याप्रमाणे अविचाराने कर्माची मर्यादा सुटते व ते कर्म जेव्हा दुष्कर्माच्या वाईट नावाला येऊ पाहते, अर्जुना, तेथे हा सतशब्द जो इतर दोन ओंकार व तत्कारपेक्षा प्रौढ आहे तो योजला असता त्या कर्माला सत्कर्मत्व आणतो. लोखंडाला जसे परिसाचे घासणे, घोड्याला कशी गंगेची भेट अथवा मेलेल्याला जसा अमृताचा वर्षाव, हे वीरेशा अर्जुना, सतशब्दाचा प्रयोग विनियोग वाईट कर्माला तसा आहे. वर सांगितलेल्या ब्रह्मनामाच्या विनियोगाचे वर्म लक्षात घेऊन जेव्हा तू या ब्रह्मनामाचा विचार करशील तेव्हा केवळ हे नामच ब्रह्म आहे असे तुला कळेल. हे पहा, ज्याचेकडून हे सर्व दृश्यमान प्रकाशले जाते त्या ठिकाणी ओम तत् सत हे बोलणे हा नामोच्चार नेते. ते ठिकाण तर निधर्म व शुद्ध असे परब्रह्म आहे, पण ओम तत् सत हे त्याचे अंतरंग व त्यास व्यक्त करून दाखवणारे नाम आहे. आकाश या नावाला आकाश हाच जसा एक आधार आहे, कारण दोघे एकच आहेत, त्याप्रमाणे ओम तत् सत या नामाला व नामीला ब्रह्माला आश्रय अभेद आहे. म्हणजे ओम तत् सत या नामाचा व व परब्रह्म वस्तूचा अभेद आहे. आकाशात उगवलेला सूर्यच जसा सूर्याला प्रकाशतो त्याप्रमाणे ओम तत् सत या नामाचा उच्चार ब्रह्माला प्रकाशित करतो. म्हणून हे तीन अक्षरी नाम हे नाव नव्हे तर केवळ ब्रह्म आहे असे समज. एवढ्याकरता जे जे कर्म करावे, यज्ञ, तप व दान यांच्यातील न्यूनता जाऊन संपूर्णता प्राप्त होणे यालाही सत म्हणतात. त्याच्याकरता केलेल्या व म्हणून तद्रूप बनलेल्या कर्मालाही सत असे म्हणतात. ती कर्मे यज्ञ असोत, दाने असोत अथवा कठीण तापादिक असोत व ती पूर्ण अथवा अपुरी होऊन राहोत, परंतु परिसाच्या कसोटीवर जशी चांगले वाईट सोने ही भाषा नाही, त्याप्रमाणे या नामाच्या विनियोगाने केलेली कर्म ब्रह्माच्या ठिकाणी अर्पण केली असता ब्रह्मच होतात. ज्याप्रमाणे समुद्रात लहान मोठ्या न नद्या वेगळेपणाने ओळखता येत नाहीत, त्याप्रमाणे नामाच्या विनियोगाने ब्रह्माच्या ठिकाणी अर्पण केलेल्या कर्मात न्यून कर्मे व सांग कर्मे असा हा प्रकार राहत नाही असे समज. हे डोळस अर्जुना, याप्रमाणे तुला ब्रह्मनामाच्या सामर्थ्याचा विचार सांगितला. हे अर्जुना, आणि एका अक्षराची वेगवेगळी योजना कर्माच्या ठिकाणी कोठे न कशी करावयाची ही चांगल्या रीतीने मी सांगितली. आता याप्रमाणे असे सांगित चांगले महात्म्य असलेले जे ब्रह्मनाम आहे, म्हणून मर्मज्ञ राजा अर्जुना, तू हे ब्रह्मनाम जाणलेस काय? तर या नामाविषयीच तुझी श्रद्धा नेहमी विस्तारलेली असू दे, कारण या नामाच्या विनियोगाने झालेले कर्म जन्ममरणरूपी बंधाला उरू देत नाही. ज्या कर्मामध्ये या नामाचा सद्विनियोगासह प्रयोग अनुष्ठिला जातो तेथे संपूर्ण वेदच अनुष्ठिला असे समज. हे पार्था, अंधश्रद्धेने केलेले हवन, दिलेले दान, आचरलेले तप व केलेले कर्म जे असेल त्याला असत असे म्हणतात. मरण पाव पावल्यावर म्हणजे परलोकी त्याचे फळ मिळत नाही व इहलोकीही नाही. अथवा नामाचा हा मार्ग टाकून श्रद्धेचा आधार नाहीसा करून व दुराग्रहाचे बल वाढवून मग कोट्यवधी अश्वमेध केले, रत्नांनी भरून पृथ्वीचे दान दिले अथवा एका अंगठ्यावर उभे राहून हजारो वर्ष तपश्चर्या केली, तलाव म्हणून समुद्र जरी नवे बनवले, परंतु फार काय सांगावे, ते सर्व व्यर्थच आहे. ज्याप्रमाणे खडकावर पाऊस पडावा अथवा राखेत जसा होम करावा अथवा सावलीला जसे आलिंगन द्यावे अथवा अर्जुना आकाशाला चापटीने मारावे, त्याप्रमाणे तो खटाटोप व्यर्थ गेला. पा घाण्यामध्ये गोटे गाळले असता ज्याप्रमाणे तेल अथवा पेंड काहीच प्राप्त होत नाही, परंतु स्वतःस दारिद्र्य तेवढे राहतेच. पदरात बांधलेली खापरखुंटी नदीच्या अलीकडच्या तीरावरील गावात अथवा पलीकडच्या तीरावरील गावात पैसा म्हणून न चालल्या कारणाने उपाशी मारते, त्याप्रमाणे नामाच्या श्रद्धेशिवाय केलेल्या सर्व कर्मांनी ऐहिक भोग मिळत नाहीत, ते तेथे परलोकाची कोणी आशा करावी? म्हणून ब्रह्मनामावरील श्रद्धा सोडून जी खटपट करावयाची ती राहू दे, कारण तो इहपरलोकी नुसता क्षीण आहे. पापरूपी हत्तीचे नाश करणारे सिंह, त्रिविध तापरूपी अंधकाराचे सूर्य, वीरांमध्ये श्रेष्ठ असे जे श्री नरहरी श्रीकृष्ण ते असे बोलले. चंद्र जसा चांदण्याने झाकला जातो म्हणजे तद्रूप होतो, तसा तो अर्जुन त्यावेळी अतिशय स्वानंदात एकदम तद्रूप झाला. अहो धृतराष्ट्र राजा, युद्ध हा वाणी बाणांची अग्रे हीच कोणी मापे ती घालून तो जीवितासह मांसाचे माप घेतो, मांसाची मोजणी करतो. पहा, आज अर्जुनाशिवाय दुसऱ्या ठिकाणी असा भाग्योदय नाही. संजय म्हणतो, हे कौरवांचा राजा धृतराष्ट्रा, शत्रूच्या गुणांना पाहून संतोष होतो आणि हा अर्जुन तर यावेळी आमच्या सुखाचा, आम्हाला आत्मसुख देणारा गुरुही आहे. हा अर्जुन जर ही गोष्ट न विचारता तर देवांनी आत्मज्ञानाच्या गाठोड्याची गाठ कशी सोडली असती आणि मग परमार्थाचा आम्हाला लाभ कशाने झाला असता? अज्ञानाच्या अंधारात जन्म मरणरूपी रस्ता आपण काढीत होतो, तो आपणाला आत्मप्रकाशरूपी मंदिरात आणले. या अर्जुनाने तुम्हा आम्हावर एवढा मोठा उपकार केला आहे, म्हणून गुरुच्या नात्यानेही अर्जुन व्यासाचा भाऊच आहे. त्याचप्रमाणे संजय आपल्या मनात म्हणतो, हा अतिप्रसंग या धृतराष्ट्राच्या वर्मी लागेल म्हणून आपण किती बोलत आहोत, बोललो हे फार झाले. असे हे अर्जुनाच्या गुणवर्णनाचे भाषण संजयाने पुरे केले आणि मग अर्जुनाने जी गोष्ट श्रीकृष्णनाथाला विचारली होती ती तिसरीच गोष्ट बोलण्यास आरंभ केला. संजयाने अर्जुनाचे गुणवर्णन करण्याचे सोडून अर्जुनाने श्रीकृष्णास विचारलेली गोष्ट सांगण्यास जसा आरंभ केला तसे व्याख्यान मीही करीन, ते श्रोत्यांनी ऐकावे, असे निवृत्तीनाथांचे शिष्य ज्ञानदेव म्हणतात. तर मंडळी, येथे हा सतरावा अध्याय समाप्त झाला. अठराव्या अध्यायासाठी पुढील video नक्की ऐका. धन्यवाद.